नमस्कार मित्रांनो, मी वैभव अंबासे, सातारा पोलीस. आणि आज तुम्हाला अ, प्रथमतः एक तारीख आहे एक सप्टेंबर. तर आजपासून आपण अ, आपल्या यूट्यूब चॅनलवरती माणदेशी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये जे क्लासेस आहेत ते तुम्हाला आम्ही देणार आहे. अ, तर प्रथमतः आज आपण पोलीस भरतीविषयी जी प्राथमिक माहिती आहे याच्यावरती बोलू. जे प्राथमिक कसं असतं, आपण कोणतीही गोष्ट चालू करतोय तर त्याला पाया महत्त्वाचा असतो. एक पाया म्हणजे पोलीस भरतीचा पाया काय, पोलीस भर- भरतीविषयी लागणाऱ्या काही गोष्टी आहेत, म्हणजे जे की आपल्याला पोलीस भरतीला फिजिकल असतं, लेखी असते आणि त्याच्यानंतर जे काय प्रक्रिया आहेत थोड्याफार त्यातून बघून घेऊया. तर चला आपण अं, पुढे प्राथमिक माहिती काय पोलीस भरतीविषयी ते जाणून घेऊया. तर पोलीस भरतीला दोन पॅटर्न राहतात, एक फिजिकल आणि दुसरं म्हणजे ग्रा- लेखी. तर अ, लेखीबद्दल तुम्हाला मी काही I am P पुस्तकं सांगतो, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर प्रथमतः मी तुम्हाला सांगेन म्हणजे जी एस साठी तर अ, हे पुस्तक करा. तर प्रथमतः तुम्हाला तात्याचा ठोकळा हे पुस्तक करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्या पुस्तकात परिपूर्ण माहिती आहे, याच्या बाहेर काही करायचं नाही. जी एस साठी हे पुस्तक तुम्हाला अत्यंत उपयुक्त राहील. कारण कसं आहे, मी कोणत्या पुस्तकाची जाहिरात करत नाही किंवा कोणत्या अ, पुस्तक अ, म्हणजे जे लेखक आहे त्यांच्याकडून मी पैसे घेतले नाहीत, पण जे आम्ही करतोय महाराष्ट्र म्हणजे महत्वाचं जे आम्ही करतोय तो पॅटर्न, ते पुस्तक एकदम गरजेचं आहे. तर तात्या ठोक्यामध्ये एक पोलीस भरतीचा ठोका येतोय, तो न वाचता डायरेक्ट तुम्ही एमपीएससी साठी मोठा ठोका येतोय, त्याची नवीन आवृत्ती जी आहे ते रेफर करा. त्याच्यानंतर दोन नंबरचं पुस्तक तुमच्याकडे जे पाहिजे, तर तर व्याकरणसाठी तुमच्याकडे जर पाहिजे तर अ, बाळासाहेब शिंदे सर यांचं पुस्तक पाहिजे. त्यांचं हे पुस्तक तेवढं भरतीसाठी उपयुक्त पुस्तक आहे, तेवढं केलं, बाकी व्याकरण काही करण्याची गरज नाही. सतरा पुस्तक वाचायचे नाही मित्रांनो, एकच पुस्तक सतरा वेळा वाचा, भरती होत आहे, त्याच्या बाहेर काही येत नाही. तर हे झालं व्याकरणसाठी. त्यानंतर गणितासाठी, आता गणितासाठी तुम्हाला वाटत असेल भारी भारी पुस्तक आहेत, मी नाव घेत नाही, पण आहेत काही लेखक. परंतु जे पोलीस भरतीला पॅटर्न पडतो, जे पोलीस भरतीला गणित पडतात, तर ते गणित आणि तेवढीच गणित, त्याच्या बाकी काही करायचं ना आपल्याला युपीएससी करायचं नाही, एमपीएससी करायचं नाही. महत्वाची आपल्याला भरती व्हायचं आहे बस, याच्या पलीकडे आपलं काही डोक्यातच घ्यायचं नाही. तर त्याच्यासाठी तुमच्याकडं पुस्तक असलं पाहिजे. अं, पंढरीनाथ अं, राणे हे महत्वाचं पुस्तक ते अं, लेखक आहेत, चैताली प्रकाशनचं पुस्तक आहे. ते पुस्तक तुम्हाला त्यात विश्लेषण दिलं नाही, त्याचं विश्लेषण सगळं मी देईल, तुम्हाला सोडवून देईल. चांगल्या चांगल्या गणित आपण घेणारच आहे, भारी भारी गणित आपण घेणार आहे. पण हे पुस्तक तुमच्याकडे गणिताला अवेलेबल असलं पाहिजे. ह्या पुस्तकाचा जो पॅटर्न आहे, ह्या पुस्तकाची जी गणित आहेत तेच पोलीस भरतीला येतात, त्याच्या बाहेर काही येत नाही.
गणितसाठी तुम्हाला पुस्तक झालं, व्याकरणसाठी झालं, जी एससाठी झालं, आणि एक चौथं पुस्तक तुमच्याकडं I am P म्हणजे एकदम महत्त्वाचं असणं गरजेचं आहे मित्रांनो. ते म्हणजे दोन हजार चार पासून दोन हजार सहा पासून ज्या पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर आजपर्यंत झाले, दोन हजार तेवीस पर्यंत झाले, ह्याचा कोणताही जम्बो, फक्त ते विश्लेषण वगैरे राहून द्या, फक्त क्वेश्चन पेपर असले पाहिजेत त्यात. हा एक जम्बो चांगला तुमच्याकडे असला पाहिजे, त्यात चुका जास्त नसल्या पाहिजेत, असा जम्बो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण आपण बघतो पोलीस भरतीला नव्वद टक्के क्वेश्चन हे रिपीट असतात. थोडक्यात अभ्यास होणं, कव्हर होणं हे गरजेचं असतं. त्यामुळे थोडक्यात अभ्यास कव्हर कुठून होतो तर जम्बोमधून होतो. तर हा जम्बो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण ह्या क्वेश्चन पेपरमधून रिपीट क्वेश्चन येतात, जलद अभ्यास होतो. हे चार पुस्तक तुमच्याकडे असले ना, तुम्ही बाकी काय करू नका, हे चार पुस्तकं सतरा वेळा वाचा. तुम्हाला पान नंबर विचारला पाठ पाहिजे, तुम्हाला शंभर टक्के म्हणजे एवढ्यावर रेफर करायचं की पान नंबर आणि कुठला क्वेश्चन कुठे हे तुम्हाला परफेक्ट माहीत पाहिजे. तर हे चार पुस्तक तुमच्याकडे असले तर पोलीस भरती करण्यासाठी तुम्हाला काही अवघड नाही. एवढीच चार पुस्तक करा. कुठले पुस्तक येतंय, पब्लिकेशन येतंय, काही नाही. ज्या जिल्ह्यात जाताय त्या जिल्ह्याचं एक पुस्तक घ्या, हे एक महत्वाचं आहे. जिल्ह्याचं पुस्तक ज्या जिल्ह्यात जाताय, पण हे चार बेसिक जी पायाचे पुस्तक आहेत ह्याच्या पलीकडे काही करायचं नाही. आणि आपण भविष्यात तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात जावा, प्रत्येक जिल्हा वाईज घटक माहिती देणार आहे, त्या जिल्ह्यातील पेपर कसा येईल, त्या जिल्ह्यातील मेरिट कसं असेल. आणि पर्सनली तुम्ही जर मेसेज केला, तुमचा अभ्यास कसा आहे, काय, तुम्हाला फॉर्म कुठं भरायला पाहिजे, इथपर्यंत मार्गदर्शन आम्ही करू. तर हे झाली पुस्तकं. तर आपण काय शिक शिकवणार आहे किंवा काय घेणार आहे याच्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. तर आपण गणित गणित ह्या गोष्टी बेसिकपासून सुरुवातीपासून सुरू करणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जे दररोज व्हिडिओ येतील ते प्रत्येक व्हिडिओ जर बघत गेले पद्धतशीर तर तुमचा गणित हा विषय एकदम परफेक्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर घेणार आहे व्याकरण. व्याकरण पण पूर्ण बेसिकपासून घेणार आहे. तर दररोज तुम्हाला कोणता ना कोणता व्हिडिओ येईल, त्या पद्धतीने तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघत गेला तरी तुम्हाला सर्व काही सापडणार आहे. एकदम सोप्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आम्ही अभ्यास केला, आम्ही भरती झालो, त्या पद्धतीनं तुम्हाला देणार आहे. आम्ही सेल्फ झालोय, कोणतीही अकॅडमी लावली नाही, काय नाही, पण ते फास्ट आणि एकदम क्विकमध्ये व्हायचं ते पॅटर्न तुम्हाला सांगणार आहे मी. त्याच्यानंतर तुम्हाला देणार आहे जे जी एस म्हणजे जे जनरल नॉलेजचे क्वेश्चन आहेत किंवा जनरल नॉलेज आहे जे अवघड जातं, म्हणजेच की राज्यशास्त्र, अर्थशास्त्र ह्या गोष्टी, भूगोल एकदम नकाशाप्रमाणे भूगोल शिकवणार आहे. त्यानंतर भारताचा भूगोल, जगाचा भूगोल ह्या गोष्टी घेणार आहे आपण. तर ह्या गोष्टी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये, फक्त तुम्ही सपोर्ट करा, तुम्हाला सर्व काही गोष्टी, क्वेश्चन पेपर असू द्या, सराव क्वेश्चन पेपर, काही गोष्टी पण कमी पडणार नाही. नोट्स असू द्या, चालू घडामोडी असू द्या, हे प्रत्येक गोष्टी आपण दररोज घेणार आहोत. तर तुम्ही फक्त एक काम करा, तुमच्या भरती करणाऱ्या मित्राला आपल्या चॅनलची लिंक पाठवा, त्याला सबस्क्राईब करायला लावा, तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी लगेच म्हणजे आम्ही व्हिडिओ टाकला का तुम्हाला लगेच तिकडं बेल आयकॉनवर दाबल्यामुळे नोटिफिकेशन येईल आणि लवकरात लवकर तुम्ही बघून त्याबद्दल विश्लेषण, काही चुका जरी झाल्या तरी मला सांगा कमेंटमध्ये, नंतर त्या चुका आपण सुधारून घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे जे गणित आहे, तुम्हाला जर गणित काही अवघड वाटत असेल तर पर्सनल मेसेज करू शकता, पाठवू शकता, तुम्हाला ते सोप्या पद्धतीने सोडवून देऊ. आता मित्रांनो कसं आहे गणितचा विषय, आपण जास्त ट्रिकवर भर देणार नाही. तुम्हाला गणित कसं समजल उमजल आणि तुम्ही त्यात कसं परफेक्ट व्हाल. ट्रिक देऊन काय, आज मी तुम्हाला ट्रिक दिली तर तुम्ही आत्तापुरतं सोडवता, नंतर जेव्हा तुमचा परीक्षेचा काळ येतो तेव्हा ते ट्रिक तुम्हाला नाही आठवलं तर काय करायचं, म्हणजे तो गोंधळ होण्यापेक्षा तुम्हाला गणित ही एकदम पद्धतशीर पद्धतीने शिकवण्यात येईल. तर अभ्यास करण्याची योग्य पद्धत काय, तर अभ्यास करण्याची योग्य पद्धत आहे तुम्हाला बेसिक गोष्टी माहीत पाहिजेत. बेसिक गोष्टीमध्ये बेसिक गोष्टीमध्ये तुम्हाला काय पाहिजे तर व्याकरण सुरुवातीपासून कसं करायचं आहे, गणित सुरुवातीपासून कसं केलं पाहिजे, ह्या गोष्टी माहीत पाहिजेत. एकदा तुम्ही गणित आणि व्याकरण आणि जी एस म्हणजे ते एकदा परफेक्ट केला, एकदा अभ्यास कंप्लीट केला तर नंतर तुम्हाला फक्त करायचा आहे तो जम्बो, आणि तो जम्बो एकदा केला का तुम्ही भरती होण्यासाठी, भरती म्हणजे देण्यासाठी सक्षम झाला आणि भरती होण्यासाठीही सक्षम झाला, अशा गोष्टी होत्या. फक्त ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता इथून पुढे आपण लेक्चरला सुरुवात करूया. प्रथमतः व्याकरण किंवा गणित कोणतंही सुरुवात करूया, एक गणित एक व्याकरण अशा पद्धतीनं दररोज लेक्चर घेण्यात येईल आणि दररोज तुम्हाला येईल. तर तुम्ही जास्तीत जास्त आपला चॅनल शेअर करा मित्रांना जे भरती करतायत, मित्रांचा पण फायदा होऊ द्या. एकदम फ्रीमध्ये सगळं मटेरियल भेटणार आहे. ह्या गोष्टीत तुम्हाला कोणतीच कमी पडून देणार नाही आणि सर्व गोष्टी सगळ्या फ्रीमध्ये, फ्रीमध्ये म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला विकत भेटणार नाही त्या गोष्टी मी फ्रीमध्ये देणार, हा शब्द आहे आमचा. आणि आकाश सर आणि मी तुम्हाला योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन करणार. भरपूर मुलांचे मेसेज येतात की सर ऑफलाईन अकॅडमी टाका किंवा ऑफलाईन अकॅडमी चालू करा, असे भरपूर मुलांचे मेसेज येतात. तर मित्रांनो कसं आहे, मी पण जॉबला आहे, तो पण जॉबला आहे, त्यामुळे ते हँडल होता येत हँडल करता येत नाही. दुसरा मुलगा दुसरं कोण ठेवून आम्ही दुसऱ्यावर विश्वास ठेवू शकत नाही, कारण आपल्याला पैसा कमवायचा धंदा नाही करायचा. तर आपल्याला एकच मनात आहे की जे आम्हाला भेटलं नाही किंवा जे पोरं विकत ज्यांना म्हणजे जाता येत नाही घर सोडून किंवा बाहेर राहता येत नाही, खर्च होत खर्च करता येत नाही, पैसे नसतात, अशा मुलांचा म्हणजे ज्या गोष् ज्या विद्यार्थ्याला भरतीबद्दल काय माहिती नाही अशा मुलांचा फायदा व्हावा हेच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन लेक्चर देईन. भविष्यात कधी जर आम्हाला वेळ भेटत असला किंवा काय तर आम्ही त्याचा विचार करू आणि त्याबद्दल एवढं प्रेम देताय त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही भरपूर प्रेम दिलंय. कारण साठ हजार सबस्क्रायबर एकदम कमी कालावधीत झालेत, म्हणजे आमच्याकडे पण काहीतरी क्वालिटी असेल हे आम्हाला पण वाटतं. तर महत्त्वाचं म्हणजे आपण उद्यापासून लेक्चरला सुरुवात करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.